मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज आमची मॉर्निंग झाली आहे 10 वाजता. म्हणजे उठलो मी 9 वाजता. टाईमपास करत बसलेलो मोबाईलवर व्हिडिओ वगैरे एडिट करत, तर त्यामुळे तेवढा वेळ गेला. चला आता पटापट आवरून घेऊया. फ्रेश पण झालो नाही आहे. फ्रेश होऊन घेऊन मग आईला पहिलं फ्रेश करणार, नंतर मी आंघोळ वगैरे करून घेईन. चला आता, पण त्याआधी ना मस्त थोडासा चहा प्यायचा आहे. चहा आणि काहीतरी खाऊन घेणार, मग सगळं करणार, कारण भूक लागली आहे खूप आज उठल्या उठल्या. काय माहीत कशी ती, पण आज भूक लागली. सो पहिली चहा आणि काहीतरी खाऊन घेईन, मग बाकीचं. आज नाश्त्याला टोस्ट आणि कोरी चहा. चला या खायला. आईची आंघोळ वगैरे आवरलेली आणि तिची नखं काढायची होती, म्हणून बसलो बाहेर तिला घेऊन. जरा बोलत बोलत मग तिच्यासोबत टाईमपास पण केला आणि तिची नखं पण काढून घेतली, कारण तिची नखं अशी ना अशी खूप अशी हार्ड असतात, त्याच्यामुळे काढायला खूप वेळ लागतो. बाहेर बसून मग इकडच्या तिकडच्या गप्पा करत, आतलं बाहेरचं सांगत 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 सगळ्या गोष्टी करत करत मग तिची नखं काढून पण घेतली आणि तिला थोडं बोलतं पण केलं आणि मग घरात घेऊन गेलं. ती राहिलेली पेंट करायची, तर म्हटलं थोडीच होती, तर म्हटलं पेंट करून घेऊया. बाकी सगळं हिचं काम झालेलं आहे. रेड ऑक्साईड मारायचं होतं, संध्याकाळपर्यंत जर व्यवस्थित सुकलं, आज काय दमट वातावरण नाही आहे, त्याच्यामुळे सुकेल असं वाटतंय. जर सुकलं व्यवस्थित तर ह्याला ब्लॅक कलर घेऊन बाहेर फिटिंग करून घेईन. आता कुठे कुठे राहिलं असेल ते टचअप करून घेतो आहे, जेणेकरून तिथून गंजायला सुरुवात होता नाही, कारण लोखंडी जाळी आहे, जिथनं चालू होणार तिथनं ती सडायला चालू होणार, जरासा जरी स्पॉट राहिला तरी. त्याच्यामुळे जिथे जिथे दिसतंय तिथे तिथे टचअप करून घेतो आहे. चला आईला दिलं आहे जेवायला. आता तिचं जेवण आहे सॉफ्ट, कायम सॉफ्ट लागतं. आणि आता आपण बाकीची कामं आवरून घेऊया. चला आपली कामं आटपली आहेत, तर आता जेवून घेऊया. पावसाने परत वातावरण केलं आहे, यायचा बेतात आहे. चला आईचं जेवण झालं आहे. मला जास्त गरम नको असतं जेवण, त्याच्यामुळे थोड्या वेळाने जेवतो मी कायम. चला आता जेवण घेऊया. डाळ भात भाजी आणि लोणचं. तशी भूक नाही आहे, पण थोडंसं जेवलं तर पाहिजे. चला जेवून घेऊया. आणि जरा मॅचचं काय झालं बघितलं पाहिजे, मॅचची हायलाईट्स बघायची. चला.
हा बघा, 2-3 दिवसात हा पेरू तयार होईल आणि 4-5 दिवसात हा पेरू तयार होईल. दोन्ही तयार झाले की याला इथून कट करणार, कारण याच्यामुळे वर पातेरा होतोय. दुसरी गोष्ट, आता ही वाढलं इकडे, हे बघा इथे बांधून ठेवलं आणि सुटलं ना की पूर्ण झाड इकडे वाकडं खाली पडतं. त्याच्यामुळे कारण काय आलं, वरती याची वजन जास्त झालं आहे आणि खाली त्याची जी ही आहे खोड आहे ते बारीक आहे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे इथून तोडणार, म्हणजे खालची ग्रोथ जरा झाली की मग आरामात वर चढू दे. आज ना खूपच जास्त मच्छर आले, त्याच्यामुळे ना म्हटलं धुरी घालूया जरा, बाहेर पण बसायला देत नव्हती. तर हे आहे धुरीचं भांड, याच्यात सगळा कचरा असतो, ते पण सगळं जळून जातं. मग खाली खराब झालेला तवा टाकला आहे, त्याच्या खाली आहे एक भांडं, म्हणजे खाली हीट जाऊ नये म्हणून, कारण मग ग्रेनाईटला परत हीट गेले की तड <clears throat> जातील म्हणून तसं केलं आहे. खूप दिवसांनी नळे मिळाले मस्तपैकी, खाऊया आता नळी. हे अगोदर लहानपणी ना असे 5 बोटात 5 घालून खात होतो. आज काय जास्त व्हिडिओ बनवले नाहीत, कारण काय आलेलं एकतर कंटाळा पण आलेला आणि त्यात कामं करत बसलो ना त्यात विसरलो, आणि त्यात ते ऑनलाईन काम असलं ना की डोक्याला ताण असतो, त्याच्यामुळे मग काही करत बसलो नाही. आज थोडंसं याला खत घातलं आहे, म्हणजे त्याच डब्यापुरतं खत घातलं आणि ठेवून दिलं आहे. आता त्याचा जुगाड एक राहिला आहे करायचा, तो जाईल आता बघू, 2-3 दिवस जमणार नाही, त्याच्यानंतर याचा जुगाड काहीतरी करेन मी. आणि लाल जास्वंद एक होती डार्क रेड, पण ती बाहेर जगत नव्हती. आता ह्या कुंडीत लावली तर ह्याला छोटेसे छोटेसे हे आलेत. आता यांची पण व्यवस्था करायची आहे लवकरच, म्हणजे समोरची जागा रिकामी करून तर घेतली, आता ते पण होईल. आणि उद्या यायचेत कामगार, गेटचं काम आणि बाकीचं कामसुद्धा आहे, त्याच्यामुळे ते एक होऊन जाईल. चला बस आज एवढंच, थोड्या वेळाने आता आराम करूया. बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आज चंद्र पण आहे, कोजागिरी पौर्णिमा जवळ येते त्याच्यामुळे आहे. हे बघा बदक कसं दिसतंय इथे, बदक असल्यासारखं दिसतंय. <laughs> या ढगात सुद्धा ना काय काय दिसत असतं.